नमस्कार, आपण पाहत आहात KK news Marathi. आपल्या भागातील, जिल्ह्यातील, गावातील चालू घडामोडी पाहण्यासाठी KK news चॅनलला सबस्क्राईब करा.
कवठेमहांकाळ शहरातील बसस्थानकासमोरील दुकान गाळ्यांना मोठी आग. होंडा शोरूमला लागलेल्या आगीत सुमारे 35च्या आसपास गाड्या जळून खाक. कवठेमहांकाळ शहरातील नवीन बसस्थानकासमोर असलेल्या होंडा गाड्यांच्या शोरूमला लागलेल्या आगीत लाखो रुपयांचे नुकसान झाले आहे. त्यासोबत होंडा शोरूमला लागून असलेल्या महालक्ष्मी स्वीटमार्ट या बेकरीला लागलेल्या आगीत त्यांचे देखील लाखो रुपयांचे नुकसान झाले आहे. अचानकपणे लागलेल्या आगीत 3 ते 4 दुकानांचे मोठे नुकसान झाले आहे. नगरपंचायतीची अग्निशमन गाडी असताना देखील कोणतीही यंत्रणा कार्यरत नसल्यामुळे शहरातील नागरिकांनी नाराजी व्यक्त केली आहे. तातडीने दत्ता माळी यांच्या बोरवेलच्या गाडीने व जॉली बोर्डच्या अग्निशमन विभागाच्या गाडीने घटनास्थळी तत्काळ धाव घेतल्यामुळे आगीवर नियंत्रण मिळविता आले आहे. होंडा शोरूमला लागलेल्या मोठ्या आगीमध्ये नवीन सुमारे 25 गाड्या व कस्टमरच्या अंदाजे 8 ते 10 गाड्या जळून खाक झाल्या आहेत, अशी माहिती समजून येत आहे. एकूण 35 ते 40 गाड्या जळाल्या असल्याचा अंदाज आहे. त्यामुळे पाटील यांच्या होंडा शोरूमचे लाखो रुपयांचे नुकसान झाले आहे. कवठेमहांकाळ शहरात नवीन बसस्थानकासमोर असलेल्या पाटील यांच्या होंडा टू व्हीलर गाड्यांच्या दुकानाला पाठीमागील बाजूने मोठी आग लागली. आज रविवार, दुकान बंद असल्यामुळे आग लागल्याचे शेजारी असलेल्या दुकानदारांना लक्षात आले. तोपर्यंत आगीने मोठा पेट घेतला होता. मोठी आग लागल्यामुळे शोरूमला लागून असलेल्या महालक्ष्मी स्वीट मार्ट या बेकरीच्या पाठीमागील बाजूस भट्टीचे जळण व इतर जळाऊ साहित्य असल्याने बेकरीला लागलेल्या आगीत संपूर्ण दुकान भक्ष्यस्थानी पडले आहे. बघता बघता आगीने मोठा वणवा निर्माण केल्यामुळे आजूबाजूला असलेल्या दुकानात देखील आगीची मोठी झळ बसली आहे. आग लागल्याचे समजताच शहरातील व दुकानदारांनी तातडीने कवठेमहांकाळ नगरपंचायतीच्या नव्याने आलेल्या अग्निशमन गाडीसाठी संपर्क केला, परंतु या अग्निशमन गाडीवर ड्रायव्हर नाही अथवा अग्निशमन संदर्भात कोणतीही यंत्रणा नगरपंचायतकडे उपलब्ध नसल्यामुळे आग तातडीने विझविता आली नाही. शिवाय पर्याय नसल्यामुळे शेजारी असलेल्या दत्तामाळी यांच्या बोरवेलच्या गाडीने प्रथम आग विझविण्याचा यशस्वी प्रयत्न झाला. तत्काळ जॉलीबोर्ड कंपनीची अग्निशमन गाडी अतिशय वेगाने कवठेमहांकाळ शहरात आग लागलेल्या घटनास्थळी पोहोचली. त्यानंतर अवघ्या काही वेळात मोठी लागलेली आग नियंत्रणात आणण्यात जॉलीबोर्डच्या अग्निशमन विभागाच्या गाडीने अत्यंत चांगले काम केले. नवीन बसस्थानकासमोर दुकान गाळ्यांना आग लागली आहे असे समजल्यानंतर तातडीने कवठेमहांकाळ पोलिसांचे पथक तातडीने घटनास्थळी पोहोचले. पोलिसांनी प्रथम जमलेली गर्दी हटवली. पोलिसांनीच सर्वप्रथम आग विझवण्याचा यशस्वी प्रयत्न केला. पोलीस गाडीवरील ड्रायव्हर हरी खंडागळे या तरुण पोलिसाने चांगला प्रयत्न आग विझवण्यासाठी केला. आग लागल्यानंतर आजूबाजूच्या दुकानगाळ्यामध्ये गॅस टाक्या असल्यामुळे मोठा धोका होता, परंतु नागरिकांनी तातडीने गॅस टाक्या बाहेर काढून दुकानदारांना मोठी मदत केली. त्यामुळे मोठी घटना टळली आहे. घटनास्थळी नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. अग्निशमन गाडी का आली नाही या संदर्भात नगरपंचायतीचे मुख्याधिकारी अवधूत कुंभार यांना विचारले असता त्यांनी अद्याप शासनाने कोणतीही यंत्रणा आपल्याकडे अजून दिलेली नाही. गाडी आहे, परंतु अथवा त्या संदर्भात इतर साहित्य व यंत्रणा त्या संदर्भात प्रस्ताव पाठविण्याचे काम सुरू आहे. तातडीने याबाबत हालचाल करून आम्ही अग्निशमन विभागाची यंत्रणा कार्यरत करू. आज अग्निशमन गाडी नसल्यामुळे गैरसोय झाली आहे. यापुढे असे होणार नाही. आम्ही तातडीने या संदर्भात पावले उचलून अग्निशमन यंत्रणा काही दिवसांमध्ये कार्यरत करू, असे स्पष्टीकरण अवधूत कुंभार यांनी KK Marathi न्यूजशी बोलताना दिले आहे. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi news network.